किती वातावरण मस्त आहे. हा आता अंबाबाईचं तर मोठी मंदिर आहे, तिच्या आतमध्ये अंबाबाईचे स्थान आहे. खूपच लोक येतात दर्शन घ्यायला आणि खूप अंबाबाई खूप पावते सगळ्यांना. तर सगळं भेटतं, नारळ पाणी, धूप बत्ती सगळं भेटतंय. थोडं थोडं भरलंय जत्रा. तर हे छोटंसं मंदिर आहे, ते गणपतीची ती स्थापना. हे छोटं मंदिर आहे इकडे तुळजापूरचं. आणि हा आहे गणपती बाप्पा. पाया पडतो आम्ही, नमस्कार करतो. बघा इथं वातावरण कसं आहे. हा हे पायऱ्या थोड्या आहेत, वरच्या लय मोठे पायऱ्या आहेत. हा अंबाबाईचं स्थान आहे. बघा हे फुलं सगळे बसलेले, तेल टाकतात देवांना. दर्शन घेते मी. हा बघा अंबाबाई आपल्याला ठळक दिसते. सारखा थोडी एक मिनिट. हा बघा अंबाबाईचं स्थान आहे. खूपच पावती अंबाबाई, सगळ्यांचा इच्छा पूर्ण करते. हा अंबाबा स्थान आहे. यूट्यूबला लाईक करा, सबस्क्राईब करा. ते बघा हे सगळं मंदिराचं स्थान आहे, सगळे दर्शन करायला आले. हा बघा ह्यांचे राहायचं व्यवस्था आहे राहायचं. ते सगळे लोक राहतात आसपास जवळ. बघा हे बघा आता हे गोल फिरून आपल्याकड परत अंबाबाईकडे जायचं. हे मागून अंबाबाईचं स्थान आहे. दर्शन करायचं, परड्या भरायचे, हे असं हे आहे. बघा बघा हे परड्या आज खूप थोडे आलेत, नाही तर खूप गर्दी असती इथं. सगळे वातावरण सगळे टमाटा, फूल, नारळ सगळे भेटतं, फुलं. आणि हा परडे आहेत देवीच्या भरायच्या.
आता फुलं भेटतेत देवाला टाकाय. ओके, हे बघा थोडे छोटे छोटे पोरं बसले आहेत परड्या घेऊन, यांची यावं बघा. असं अंबाबाईची जत्रा खूप भरायला पाहिजे. आता गरिबाचं सगळं ह्यांनी हे करायला पाहिजे. हे माझं एवढं ती नृत्य आहे. गरिबाचं सगळं ठीकठाक करावं. एवढंच मंदिर आहे, आपल्याला अजून वरती जायचंय. हा बघा, हा मंदिरचं स्थान आहे. बघा, एवढी जत्रा भरलेली आहे. खूपच छान वातावरण आहे. हा बघा मंदिर आहे छोटंसं, आपलं गायचं बी काढ घेऊ आपण मस्त. हा बघा अंबाबाईचं आहे. चांगलं सुधरणीक व्हावं चांगलं. हे बघा हे रस्ता आहे, तिथून आपण तिकडून आलोत कच्चा रस्त्याने, आता हे हवे रस्ता. हा बघा कसं वातावरण आहे मस्त. रात पाळणा रात्रीले मस्त एकदम वातावरण छान वाटलं. हा बघा ही माझी छोटीशी बहीण आहे, बहिणीचा हा मुलगा आहे. पोज द्यायला लागली, सारखी चालायला लागली सणा सणा. हा रस्ता आहे, कच्चा रस्ता आहे, अजून रस्ता व्हायचंय, सुधारणी खूपच होणार आहे. रस्ता पिक्चर टाक्या ते सगळे येतात, पण मस्तपैकी आता जत्रा थोडंसं भरले, पण लय रात्रीच्याला खूपच छान दिसतं. आता जवळ गेल्यावर व्हिडिओ काढेन मी. आता थोडं ब्रेक. हे छोटं छोटं रस्ता आहे, खूपच थोडं बसलंय एवढं जत्रा भरलेली आहे. ते तलवाडा खूपच सुधारते, पण काय माहिती थोडा जत्रा भरलेला आहे. अशी तलवाडा एकदम भारी सुधारायला पाहिजे. गरिबांचं हे सगळं पोट भरला लोक येते तिथं, खूपच जत्रा भरते, खूप लांबून येतात लोक. हा रस्ता आहे, कच्चा रस्ता, रस्ता पण होणार आहे. छोटे छोटे दुकान आलेत. खूपच सुधारणे होणार आहे चांगलं छान पैकी. हा जे आहे ना हा हॉटेल आहे.
मस्त म्हणलं होतं ना, रात्रीच्याला चांगली सुद्धा चांगली मस्तपैकी दिसणार. आता सध्या आहे ना असं दिसतोय, चालूच आहे रात पाळणा. हा बघा, हा मोठं आहे रात पाळणा आहे, खूप होते, पण जत्रा आता सध्या संपली आहे, थोडंसंच राहिले. सगळे गेले, पिक्चर टाक्या बिक्चर टाक्या काही नाही राहिले, थोडंच राहिले. हे बघा, हे छोटंसं राहिले. रात पाळणा, लहान लहान लेकरांचे खेळायचे वस्तू. हा बघा, हा बघा, थोडंच संपत आले जत्रा सगळी. आता आपल्याला जायचं मोठ्या मंदिरात. बघा, खूपच छान आहे बघा, खूपच व्हिडिओ काढायला झाले. हा गाईज, आता ह्या खूपच जत्रा. हा बघा, आम्ही त्या वरती चाललो. बाय. खूपच जत्रा भरलेली आहे, सगळी जत्रा संपत आली आहे. आम्हाला जायचंय वरती दर्शन करायला. बघा आमचा अवतार कसं झालंय. <laughs> बघा, हे आहे छोटी आई, म्हणजे ती मोठी होती, आता ही अंबाबाई तिची बहीण टाकली छोटी. तर आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. फटरेला छोटंसं मंदिर आहे. हा बघा, हा गणपती स्थान आहे, छोटं मंदिर आहे. दर्शन घेऊ आपण. ते छोटंसं मंदिर आहे. हा गणपतीचं मंदिर स्थापना केलेलं आहे. आशीर्वाद घेते. आपलं मंदिर आहे छोटंसं, बघा गणपती स्थान आहे. आशीर्वाद द्या आम्हाला. गजाननाला प्रसाद खाल्ला आता. चला जाऊ आता आपण इकडं. वातावरण कसं आहे, डोंगर आहे.
आता फिरून आलो,
आकड सुकी आधी पहिली आकड पैदल.
ते फिरून आलो आपण. आता वरती चढायचं आहे डोंगर. तलवाडची जत्रा च्या वेळेस पूर्ण भरायला पाहिजे. मस्त वातावरण खूपच छान आहे. बघा ते किती पायऱ्या आहेत, तेवढ्या पायऱ्या चढून जायचं आहे आपल्याला. ही अंबाबाईची तलवाडाची जत्रा म्हणजे तलवाडा मोठा. बघा जेवढं अर्चना आपल्याला होतंय तेवढं करतो आपण. ही जत्रा खूपच भरायला पाहिजे. गरीब लोकांचं सगळं हे व्हायला पाहिजे. मोदीच्या हातात जायला पाहिजे हे सगळं. मोदी सगळं करायला पाहिजे. इथं जत्रा मोठी लट भरते. पाण्याची व्यवस्था चांगली नाही म्हणून जास्त, तरी पण जत्रा भरती चांगली. स्थान हे छोटंसं मंदिर आहे. इथं म्हणतात की परड्या भरतात इथं पण. हे देवींचं नाव छोटं. थोड्या पायऱ्या चढायचे, थोडा ब्रेक घेते. छोटे छोटे देवस्थान आहे इथं, म्हणजे अंबाबाईचे राखणदार का असते. आशीर्वाद हमारा सिंगर बुद्धी आणि गप्पा लाईफ संगेम कहाणी. आपण त्या मंदिरात गेलो होतो, आता इथं आलो आपण.
गाडी.
ते माझी तुळजापूर आहे स्थान. पाणी फुलचं हे अंबाबाईचं स्थान आहे. आता आपली चार्जिंग संपत आली आहे. आता एवढं बाकीचे होतेत का नाही काय माहिती. हे बघा, हे अंबाबाईचे आसपास जवळ सगळे मंदिर छोटे छोटे काढलेले आहेत. हा बघा, सगळं पाणी असतं हे भरलेलं आहे. हा बघा, आता हे इथून टाकल्यावर इथून पाणी येतं. हे वातावरण चांगलं. हा बघा, किती छान वातावरण आहे. तर सध्या सगळं झाकून ठेवलेलं आहे, अंधार होत आले, तरी पण मी शूटिंग काढीत आहे. आपल्याला अजून आत जायचं आहे, मंदिर बघायचं. तुळजापूर आईसारखंच मंदिर आहे. तुळजापूरचं सगळं हेच आहे. इथून हाय रस्ता. थांब, आले. स्थान अंबाबाईचं वातावरण खूपच छान आहे. तुळजापूर सारखंच आहे. बघा स्थान, पुजारी आहे, हार टाकायला आलाय देवीला. तुळजापूर सारखंच आहे मंदिर. शूटिंग चालली. हा बघा, एक रस्ता आहे, हा एक रस्ता आहे. पुजारी आहे.
8:30.
तलवाडा देवी. आपल्या या देवीला काय म्हणते तो?
त्वरिता देवी, त्वरिता.
हा, वनिताई देवी. आपण दर्शन घेऊ. वनिता देवी, वनिता देवी, वनिता देवीचे सगळं पावन.
नारळ.
सगळ्यांनी जत्रेला येत जा, दर्शन घ्यायला या. तेल तर देवीला टाकायचं आणि दर्शन घ्यायचं. एडामा उभी मस्त लागली. एडामा तुळजापूर आहे, दर्शन घ्या. शिरोळा येडामा तरी तुळजापूर आहे.
परड्या बाहेरचे खाली हाताने बाचे निंडूक धावाला निंडूक नुयाला दाखवते मी. हा बघा, हा मंदिर आहे काय. तर शूटिंग काढते. हा बघा, आपलाच एक हे छोटस मंदिर आहे. हा बघा, इथं मध्ये त्यांचे राखणदार देवींच्या समोर आहे. वनिता देवी समोरच राखणदारचे स्थान आहे. तर महादेवाचं छोटस मंदिर आहे. बसले परडी घेऊन. हा होम पेटायचा बाबा.